या स्वयंवर मंडपात इतर कोणी अंगराज कर्णाच्या समोर येण्याची हिंमत करणार नाही.
हम्म.
फक्त एकच योद्धा आहे जो माझा मार्ग रोखू शकतो. समाधान वाटलं तुमच्या बाबतीत.
अंगराज, समान असले समान योद्धा, समान प्रतिस्पर्धी कोण आहे याचा विचार करूनच आम्ही समरांगणात तुम्हाला प्रतिकार केलाय.
हम्म. हा. हम्म. हा.
कारण धर्म आणि अधर्म एकाच मातेच्या उदरी जन्माला येतात.
हम्म. हम्म.
राजराजा कलिंग देशाधिपती राजेश्वर आपल्या कन्येचं सर मांडलं, आपल्या गुणाला शोभे, सौंदर्याला शोभे अशा वीराच्या कंठी प्रेमाची प्रेमा अर्पण करावी, हा मनपसंतीचा सर होता.
हा. हम्म. हम्म.
पण आपले मित्रराज सुयोधन, मी त्याला सुयोधन म्हणणार नाही, कारण दुर्योधन तो दुर्योधन तो त्यानं अधर्म का करावा?
हा. हम्म. पार्थराज, आपण जे बोलत आहात ते पूर्ण योग्य आहे.
हम्म हम्म
अहो, पण मला एक माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
काय म्हणून?
तुम्ही हस्तिनापुराचे युवराज आहात, तद्वत माझा मित्र सुयोधन सुद्धा हा हस्तिनापुराचा युवराजच आहे.
बरोबर. हम्म
या कलिंग देशात भानुमतीचा स्वयंवर मांडला गेला आणि या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी त्याच भानुमतीनं माझा मित्र सुयोधन याचा अपमान केला. मग केलेल्या अपमानाचा प्रतिशोध घेणं हे गैर आहे का?
अंगराज, ज्याला मान आणि सन्मान मिळवायचा असतो त्याला जन्मनाचा केव्हाच येऊ नये, त्याला अपमान केव्हा घडेल हे कोणी सांगू शकणार नाही.
हं? हा. हा. हम्म. हम्म.
नजराला काय या सर मंडपात तिनं माझ्याकडे पाहून नाक मुरडलं असतं तर त्यात विघ्न निर्माण केलं, हा क्षत्रियाचा धर्म आहे का?
मान्य आहे, क्षत्रियाचा धर्म कार्यात विघ्न निर्माण करणं हा कधी नाही, पण जो अपमान झालाय त्या अपमानाला वाचा फोडणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. आणि त्या माणसाच्या कर्तव्याला कुठेतरी माझा मित्र सुयोधन या स्वयंवर मंडपात पेटून उठला. स्वतःच्या अधिकारासाठी, स्वतःच्या मान सन्मानासाठी तो या स्वयंवर मंडपात ठामपणे उभा राहिला आणि त्याच मित्र सुयोधनाच्या मान सन्मानासाठी अंगराज कर्ण त्याच्या बाजूला उभा म्हटलं.
अंगराज, तुमच्याबद्दल मला स्वाभिमान आहे, आत्मीयता सुद्धा आहे.
हा. हम्म.
कारण सुडाग्नी पेटल्यानंतर माणूस केव्हा काय करायला सांगता येणार नाही.
हा.
अग्नीच्या ज्वाला भडकल्यानंतर.
नंतर अरण्यात केव्हा वनवा भेटाय हे कुणी सांगू शकणार नाही. आठवतोय प्रसंग, वासंती पौर्णिमेच्या दिवशी शस्त्र स्पर्धा भरली गेली.
हा.
सारे योद्धे आपले युद्ध कौशल्य दाखवत होते. धनुर्धारी पार्थिवराला आपलं युद्ध कौशल्य दाखवण्याच्या महत्वाकांक्षेनं आखाडा उभा राहिला, आपलं युद्ध कौशल्य दाखविलं. त्याच वेळी स्वाभिमानाला आपण उठला आणि त्याच वेळी आपल्या मुखाने शब्द बाहेर पडले, पार्थानं केलेलं शरसंधान मी सुद्धा करू शकतो, पण कृपाचार्य भीष्माचार्य या श्रेष्ठ ज्ञानीवंताला आपल्या जन्माबद्दल त्याला संशय वाटला, म्हणूनच आपला अपमान केला, मान खंडला त्याने भंग केला. त्याच वेळी अंगराज मित्र प्रेमासाठी म्हणून सुयोधनाला दैदित्यमान राजकीय आपला महामणी मस्तकावर ठेवला आणि अंगदेशाचा राजराजेश्वर म्हणून, अंगराज कर्ण म्हणून आपला गुणगौरव केला.
हम्म. हम्म.
राजा म्हटल्यानंतर चार पुरुषार्थ आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. होय ना?
हम्म.
मग धर्माला गालबोट असताना एका राजाने ते सहन करावं का?
धर्माला गालबोट लावलाय, सहज तुम्ही बोलून मोकळे झाला, पण मी तर असं म्हणेन, ज्या मित्रानं माझ्यावर उपकार केले हे तुम्ही सहज बोलला, पण या उपकाराच्या अगोदर सुद्धा आमची मैत्री आहे आणि त्या मित्रत्वाच्या नात्यासाठी मी झटतोय आणि त्या मित्रत्वाच्या नात्यासाठी झटत असताना धर्म धर्माचा विचार मी कधीही करणार नाही.
हम्म? काय ते? हम्म? अंगराज, आपण एक राज राजेश्वर आहात.
हम्म.
धर्माची प्रस्तावना देवाला केली, ज्याच्या मुखाने शब्द बाहेर पडले, परित्राणाय साधुनाम विनाशाय दुष्कृतम धर्म संस्थापनार्थम संभवामि युगे.
हा. हम्म.
धर्माची पायबंदी आणि अधर्माचा फैला होऊ लागला. हो, शेषावर शेष होणारा वैकुंठीचा नारायण, या नारायण अनेक अवतार घेतले धर्म शाश्वत ठेवण्यासाठी म्हणून. राजा म्हणे सर्वसामान्य नव्हे, राजा म्हणे परमेश्वर अंश, राजसिंहासन म्हणजे प्रति महाविष्णूचा आसन, त्याला गालबोट तुम्ही लावत आहात.
हम्म. मान्य आहे, पण ज्या परमेश्वरानं शेषावर शयन होऊन प्रतिज्ञा केली धर्म संस्थापनेसाठी, त्यानं वेळोवेळी अवतार कार्य धारण केलं, पण त्याच परमेश्वरानं स्वतःच्या अस्तित्वासाठी झटण्याचा निर्णय सुद्धा प्रत्येकाला दिलेला आहे.
हम्म?
आणि जो निर्णय परमेश्वरानं दिला तो निर्णय अंगराज कर्ण कधी अमान्य करणार नाही. साक्षात राजा चंद्रवर्माच्या बाजूला पार्थाला तुम्ही जर उभे असाल तर मी तर सुयोधनाच्या बाजूला अंगराज कर्ण उभा आहे.
हम्म? हा? अंगराज, मी कुणाच्या बाजूला उभा राहिलो अशातला प्रश्न नव्हे, मी सत्याच्या बाजूला उभा राहिलोय, धर्माच्या बाजूला उभा राहिलोय.
हा
याला कारण लग्न म्हटल्यानंतर भातुकलीचा खेळ नव्हे, बाहुला बाहुलीचं लग्न लावावं आणि क्षणांना ते फेकून द्यावं हा जगाचा रीतिरिवाज नव्हे. लग्न म्हटल्यानंतर सुखी संसार होण्यासाठी म्हणून आयुष्यभर नवऱ्याची सेवा करणं हा स्त्रीचा धर्म आहे. मग त्या स्त्रीनं आपल्या अधिकाराप्रमाणे आपल्या सौंदर्याला शोभे भावी आयुष्याचा जोडीदार कोण आहे हे जाणणं हे तिचं कर्तव्य नव्हे का?
मान्य आहे, प्रत्येकाचं कर्तव्य काय? अर्थात हा स्वयंवर होता, मनपसंतीचा स्वयंवर होता.
हम्म?
तिच्या मनाला जो कोणी येणार भावेल त्याच्या गळ्यातली प्रेमाची कंठी माला अर्पण करणार होती. पण त्याच वेळी त्याच भानुमतीनं केलं ते काय, ज्या भरल्या स्वयंवर मंडपात तिने नाव म्हणून माझ्या मित्राचा अपमान केला. अहो एक वेळ त्याच्या तिला जर त्याला मरायचं नव्हतं तर कदाचित नसतो वरनं काही फरकही पडला नसता. पण या भरल्या स्वयंवर मंडपात केवळ हस्तिनापुराचा अपमान त्या भानुमतीने केला आणि त्या हस्तिनापुराचा अपमान माझा मित्र सुयोधन केवळही खपवून घेणार नाही.
अंगराज, त्याच हस्तिनापूर आमचाही जन्म झाला.
हम्म.
स्वाभिमानाला बंधूच्या नात्यानं आम्ही प्रतिकार केला असता, पण सत्य काय आणि असत्य काय हे पार्थानं जाणीलं म्हणूनच त्या सुयोधनाला प्रतिकार केलाय, तो या पार्थानं केलाय.
हम्म. हा. हम्म. अर्थात सत्य काय असत्य काय हे जर तू जाणला नसेल आणि धर्माच्या बाजूला आणि सत्याच्या बाजूला जर तू असशील तर मैत्रीच्या बाजूला हा अंगराज कर्ण उभा आहे.
हं? तर अंगराज, मित्रप्रेमासाठी म्हणून वाह्यात मारण्याचा प्रयत्न करू नका, कारण वाईट मार्गाला जाणं म्हणजे आपल्या जीवनाचा शेवट करून घेणं. कुणीतरी महाभारत म्हणून गेलाय, अति सर्वत्र वर्जत आहे, ज्यानं अति केली तो रसातळाला गेलाय.
आणि माझ्या मित्राच्या सुखासाठी माझा जीव जरी गेला असेल तरी वेळ पण शरीरात रक्ताचा अखेरचा थेंब असेपर्यंत झटेल तो फक्त मित्राच्या इच्छेसाठी.
हा? आणि अंगराज, तुम्ही राजा असून सुद्धा मित्रप्रेमासाठी म्हणून अखिल विश्वाच्या ठिकाणी अधर्माच्या बाजूला झोल देण्याचा प्रयत्न केला असाल.
हम्म.
अधर्म मी केव्हाही सहन करून घेणार नव्हे.
अधर्म अधर्म म्हणून जर तुम्ही माझी अधर्माची बाजू जर मांडत असाल तर तीच माझी अधर्माची बाजू धर्माच्या बाजूला कशी सत्याची आहे हे विश्वाला मी दाखवून देणार आहे.
हा? अंगराज, अपमान करणं, एका स्त्रीचा अपमान करणं, स्त्री म्हणजे काय हे जाण्याची जाण शक्ती प्रत्येक माणसाची हवी. कारण या विश्वाच्या प्रांगणात पुरुषाच्या चारित्र्यापेक्षा स्त्रियांचं चारित्र्य फार गाढ आहे. स्त्रियांची महत्व ज्याला कळली ना तो यशोकीर्तीला गेला, नसेल तर रौरवाचा नरकवास ठेवलेला आहे.
पण त्याच स्त्रीनं जर एका पुरुषाच्या पुरुषार्थाला ढाकळण्याचा प्रयत्न केला असेल तर अशा स्त्रीला नामवरण केल्याशिवाय मी तरी शांत
हा?
मग ज्या अर्थी अपमान केलाय त्या अर्थी हा सुयोधन हिला पसंत नाही, मग संसार होणार कोणाचा?
आणि तो संसार कोणत्या तऱ्हेनं होणार आहे हे विश्वाला मी पटवून देणार आहे.
हा?
पण साम्राज्या क्षणी तुमच्या समोर अंगिराज कर्ण उभा आहे, तो कोणताही युद्धात येणार असेल तर त्या वैरत्याला नामवरण करून मित्राच्या बाजूला तुम्ही राहणार आहे.
हा? अंगराज एक मित्र आहे आणि सत्यवादी म्हणून हा पार्थ आहे. अर्थात या सत्यात आणि मित्रप्रेमात काय घडतंय हे प्रत्यक्षानं मला पाहायचंय.
अर्थात भविष्याच्या उदरात काय निर्णय सामावलाय हे जाणण्याची शक्ती ना तुमची आहे ना माझी. अर्थात मी नशिबावर आतापर्यंत विश्वास ठेवला आहे आणि त्याच नशिबावर विश्वास ठेवून त्या गलकुंडात मी उडी ठोकलेली आहे, एक मारेन अथवा मरेन या उद्देशानं.
एक लक्षात ठेवा, समरांगणात युद्ध उभे राहतात, मारण अथवा मरण या थोर जिज्ञासेना जय किंवा पराजय हा प्रत्येक वीराच्या नशिबात ठेवलेला आहे.
हम्म. हा.
समरांगणात लढता लढता गेला साहेब जनमानसात कोणी लढतील एका स्त्रीच्या स्वाभिमानासाठी म्हणून पार्थ आपला गळा धारातीर्थी ठेवलाय.
आणि तेच विश्व कदाचित तर मी मिळाल्यासारखं म्हणेल झटला, पण मित्राच्या अस्तित्वासाठी आणि मित्राच्या मान सन्मानासाठी झटला हेच म्हणणार आहे.
अंगराज, मित्र प्रेमाला कलंक तुम्ही लावण्याचा प्रयत्न करू नका. माझ्या आजोबाची विनंती आहे, स्वाभिमानाला अंतर्यामी तुम्हाला जागा दिला गेला, सत्याच्या मार्गाने चला, वाव मार्गाने पडणारी पावलं स्वयं मार्गाने वळवा आणि आपल्या जीविताचं कल्याण करून घ्या.
जी प्रेमभावना आमच्या बाबतीत तुम्ही निर्माण केलं त्याचं रूपांतर वैरत्वात नाही झालं, मी त्याची पर्वा कधीच करणार नाही.
म्हणजे वैरत्वासाठी म्हणून अन्य देशाधिपती गिरिराज आमच्या समोर एखाद्या चौथाच्या वैराग्याला पडून असतील, पण सरळ सन्मान करून या वैराग्याला चिरीला आणतो हे अर्थाचं कारण आहे.
हम्म. आणि बोललेले शब्द कोणत्या तऱ्हेने तुम्ही सत्यात उतरवता मला सुद्धा प्रत्यक्षानं पाहायचं आहे.
हे हा मरणाधीन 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 शुद्ध विजापूर हा शुद्ध विजापूर चला करणं.
दुःख अडवायला, दुःख दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र म्हणण्यामध्ये कारव्यासारखा, मित्र म्हणण्यामध्ये कारव्यासारखा. हा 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 वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू दिसत आरशासारखा, एक तू दिसत आरशासारखा, मित्र म्हणण्यामध्ये कारव्यासारखा.
युद्ध थांबवलं, तुला घाबरून गेलोय. आव्हान आहे कर्णाचं तुम्हाला, तुला, या राजा चंद्रवर्माला आणि या स्वयंवर मंडपात उपस्थित असलेल्या प्रत्येक राजकर्त्याला. कुणाचा हिंमत असेल, शक्ती सामर्थ्य असेल तर कर्णाचा मार्ग रोखून दाखवा. कर्णाचा मार्ग रोखून दाखवा.